सटाणा ताहाराबाद रस्त्यावर बस आणि दुचाकीची धडक, तिघा तरुणांचा जागीच मृत्यू. एक अत्यंत दुर्दैवी अपघाताची बातमी. सटाणा ताहाराबाद रस्त्यावर एक भीषण अपघात झाला. एका भरधाव बस आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दुचाकीवरील तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सटाणा शहरातून ताराबादच्या दिशेने दुचाकीवरून तीन तरुण जात होते. त्याचवेळी ताराबादकडून सटाणा दिशेने येणाऱ्या नंदुरबार वसई ST बससोबत त्यांची धडक झाली. सटाणा रस्त्यावरील वनोली फाट्याजवळ ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकीवरील तिन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. मृतांची ओळख पटण्याचे काम अद्याप सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास सुरू आहे. सटाणा ताहाराबाद रस्त्यावर झालेल्या या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणी अधिक माहिती मिळवत आहेत. या घटनेची आणखी अपडेट मिळताच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा 24x7 News Report. 24x7 News रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.